हॅलो.
हॅलो, नमस्कार सर. हॅलो.
हा, बोल ना ज्ञानू.
सर, ज्ञानेश्वर बारवळे बोलतो सर मी.
बोल ना, बोल ना, बोल ना.
हा सर, सगळा पॅटर्न तुमचा आलता बघा.
100%.
100% तुम्ही घेता का नाही त्याच्यापेक्षा पण इझी होता पॅटर्न सगळा.
मी जे बोललो होतो ते आलं का नाही?
तुम्ही बोलले त्याच्यापेक्षा पण इझी आले सर.
<laughs>
आणि सर ते तुम्ही टेस्ट सिरीज मध्ये जे सोल्युशन घेतलं की नाही, ते नुसते सोल्युशन जरी बघून काल इथून पुढं तरी पेपर सगळं चांगला सुटतं बघा सर.
हा. हा हा. क्या बात आहे.
हा सर, ते I answer digital वर घेतलं ना तुम्ही ते टेस्ट सिरीज, ती आहे माझ्याकडे.
हो हो, तू घेतलेली. हा.
जरी काढले व्हिडिओ तरी भरपूर सर झालं झालं सर मॅथ करता.
बरं.
फक्त आणि सर सिटिंग तर एवढी इझी होती का नाही.
हा.
हा, दोन सर्कलच्या होत्या, सात सात मेंबरच्या होत्या.
ओके.
आणि एक पझल होती, सात पझल होती सात मजल्याची.
बरोबर.
आणि एक पझल दुसरी होती, ते 3 महिने दिले ते 5 आणि 2 तारखा दिल्या होत्या.
बरोबर.
आणि एकाच पॉसिबिलिटी मध्ये बसल्या सर. फक्त एक जे सिटिंग होती की नाही तिच्यामध्ये ना ना दिलं होतं, त्याच्यामुळे काही कळलीच नाही सिटिंग ती.
हम्म. ओके. अटेम्प्ट किती केले रिझनिंगचे?
रिझनिंग सर पूर्ण सगळं सोडवलंय सर मी रिझनिंगचं.
आणि मॅथ्स?
शिलोवरती 4 क्वेश्चन होती, इनइक्वालिटीवर 4 होती.
बरं.
परत आपले ते कोडिंग डिकोडिंग मधले सर जवळपास 3 टाईप, तिन्ही पण टाईप आल्या होत्या.
सुंदर सुंदर.
हा, 3 टाईप म्हणजे ते चायनीज लँग्वेजवर 3 क्वेश्चन होते. आणि ते आहेत ना स्टार, ते नंबर मध्ये ते मागं पुढे ते उजवीकडून डावीकडून, त्यावर 5 क्वेश्चन होते.
हम्म हम्म. हा हा हा.
नंबर दिले होते ना, इकडून तिकडं संख्या चेंज करा ते होते ना ते
ओके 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 ओके, पानसट होतं.
समूह मायनस करा ते होते ना, त्याच्यावर जवळपास 4 क्वेश्चन होते.
नंबर सिरीज आलं होतं मॅथ्स मध्ये?
नंबर सिरीज 3 होते सर, तिन्ही पण इझी होते सगळे.
आणि डेटा इंटरप्रिटेशन
डेटा पण इझी होतं सगळं.
कोणता होता?
डेटाचा ते हे दिला होता फक्त, म्हणजे ते सगळं मांडून दिलं होतं त्याच्यामध्ये, ते DI सगळं मांडून दिलं होतं, म्हणजे मंथ आणि दिले होते, एका शाळेचं कधी दिलं होतं.
सगळं आयतं दिलं होतं, फक्त सॉल्व्ह करायचं होतं.
मग दोघांमधला डिफरन्स काढा, त्या दोघांची टेबल होता, त्याची सरासरी काढा, त्याचं पर्सेंटेज.
बरं, मला सांग, रिझनिंग सोपं होतं का मॅथ्स?
मॅथ सोपं होतं सर.
मी आठवतं का माझ्या व्हिडिओमध्ये मी काय ओरडून ओरडून सांगायचो? या
दोन्ही पण तुम्ही म्हणा दोन्ही पण सोपं होतं, फक्त रिझनिंग मध्ये मॅथ कम्पॅरेटिव्ह सोपं होतं दोन्हीपैकी.
मी तुम्हाला काय म्हणायचो, रिझनिंग पेक्षा मॅथ्स सोपं आहे. आजही माझे जुने व्हिडिओ बघ युट्यूबवर.
हो सर, तुमची ती मी सर सिरीज आहे माझ्याकडे सर. मी काही टेस्ट दिली आणि काही दिलो नाही, डायरेक्ट खेळू त्याचे बघितलो. त्याच्यामध्ये जसेल तसं ॲज it is pattern आहे सर, काहीच हार्ड नाही.
बढिया.
तुम्ही जेवढं हार्ड घेतलं की नाही त्याच्यापेक्षा पण सोपं आहे. तुम्ही म्हणता काय ह्याच्या पलीकडचं काही येणार नाही, त्याच्यापेक्षा केलंय सगळं.
हम्म. मस्त आहे, मस्त आहे. मग 3 तारखेला पोरांसाठी काही मेसेज आहे का?
हो सर,
जर मी हा कॉल आपला व्हायरल केला, तुला काही अडचण?
काहीच अडचण नाही सर.
तू पोरांसाठी काही मेसेज देऊ शकतो का 3 तारखेसाठी, ज्या पोरांचे आता एक्झाम आहेत?
तुमचा पॅटर्न जरी फॉलो केला सर तर भरपूर रिझल्ट येऊन जाईल आरामात.
नाही नाही, तसं नाही, माझा पॅटर्न फॉलो करा म्हणून नाही, पण पोरांचे कॉन्फिडन्स बूस्ट होण्यासाठी काही सांगू शकतो का?
म्हणजे काय सांगू, तुमची टेस्ट समजा मी समजा सर तुम्हाला फॉलो केले.
माझी ऍडव्हर्टाइजमेंट नको करू. <laughs> मला म्हणायचंय पोरांना 3 तारखेच्या पेपरमध्ये
हा सर.
एक लाईक त्यांचा कॉन्फिडन्स कसा असला पाहिजे, म्हणजे मॅक्झिमम मार्क्स किती घेऊ शकतात पोरं?
सर कसं आहे म्हणजे एखादी गोष्ट जमना गेली का नाही तिला सर लगेच स्किप केलं तर पुढे जाता यायला. नाही मी रिझनिंगला कसं ती एक पझल जमली नाही मला, ती नाना असल्यामुळं तिला त्याच्यामुळे मला पुढचे क्वेश्चन सोडायला थोडा टाइम पुरला नाही.
ओके. बरोबर. ओके, म्हणजे तुझं क्वेश्चन सिलेक्शन चुकलं इन शॉर्ट.
हा सर, म्हणजे कसं एखादी गोष्ट जर जमली नाही का तिला लगेच स्किप करून जर पुढे गेलं तर पुढे येणारे क्वेश्चनला टाइम भेटतं या.
बढिया.
म्हणजे आपले जे 30 मार्काच आहे ना मॅथ रिझनिंग, त्यापैकी जवळपास 25 प्लस क्वेश्चन आरामात येतात आपलं सगळे मार्क येणार सगळ्याची
हा, 25 मार्क कमीत कमी भेटले पाहिजे.
आणि पडणारच येणारच एवढी.
अरे वा वा. सोबत कोण आहे अजून?
सोबत म्हणजे कल्याणकर माहिती आहे का सर? बोलू.
हा हा हा.
Hello sir.
हा, कल्याणकर, कसा आहेस?
हा बरं आहे सर, बरं आहे, चांगलं.
बरं बरं, कसा आला अनुभव?
हा सर, पेपर इझी होता. आपलं जे शिकवलं ना त्याच्या बाहेरचं काहीच नव्हतं.
हम्म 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 हम्म.
जे आपण आता बाहेर दुसरे.
आणि सर आपण ऑफलाईन मध्ये तुम्ही वहीमध्ये घेऊन लिहून दिले ना क्वेश्चन काही, त्या क्वेश्चनच्या पलीकडले क्वेश्चन नाहीत सर.
हा हा. अरे वा.
आता मला पण वाटलं होतं सर न एका टॉपिकचे 10च क्वेश्चन घेतले, 20च घेतले, ह्याच्या पलीकडे येत नाही म्हणाले, कसं व्हायचं काय नाही. तर त्या टाईपच्या पलीकडचं काहीच नाही सर.
हा हा.
तुम्ही कसं युट्यूबला कसं अजून जास्त शिकवते तुमच्या त्या व्हिडिओमध्ये ती, म्हणजे
ऑफलाईनच्या पोरांना मी कमी सांगितलं होतं. <laughs>
10च क्वेश्चन घेतले होते, उगा एकदम तोंडानं सांगायचं ना आम्हाला लिहून घ्यायचं, ह्याच्या पलीकडे काहीच येत नाही.
हा.
ते सर मी ते पॅटर्न तेवढं बघून गेलतो सगळं जाता जाता, तर त्या क्वेश्चनच्या पलीकडलं कुठलंच काही नाही सर आपण क्लासमध्ये घेतले ती.
ओके. थोडं पोरांची त्यावेळेस होती नाराजी की यार सर तुम्ही म्हणताय 10-15 क्वेश्चन लिहून दिले आणि याच्या बाहेर नाही येणार. <laughs>
मला पण वाटलं होतं सर तसंच बरं, त्याच्यामुळे मी पण इकडे तिकडे थोडं फटकलो नंतर असं हे ते केलो. बरं मी जाताना बघून तर जावं काय ते एकदा असं म्हणलो बरं का मी. तर सर खरंच खरंच फायदा झाला सर तुमच्यामुळे, खरंच शपथ.
हम्म, हम्म.
ना आता काही काही म्हणजे चुका काही झाल्या आता सुधारून घेतो आता पुढच्या पेपर पण सगळ्या.
हम्म.
अजून परत 31,
नाही नाही, आता या 3 तारखेला आउट ऑफ मार्क्स पडले पाहिजे फक्त.
हा हो सर, अजून 31ला पण पेपर आहे माझा.
बरं.
आता फक्त जे जमना गेली त्याला सोडून पुढे जायचं लगेच, एवढं ठेवायचं बाकी मग.
ओके. नाही नाही, काही अडचण नाही, काही टेन्शन नको घेऊ.
हा सर.
आणि काही अडचण नाही मला फोन कर. मी 3 तारखेच्या अगोदर जेवढे ऑफलाईनचे पोरं आहेत ना आपले, त्यांसाठी एक स्पेशल सेशन घेऊन ऑफलाईनला, त्यासाठी सगळ्यांनी या मात्र.
हा सर. कोडिंग डी कोडिंग मधले तिन्ही पण ह्याच्यावर आलते सर क्वेश्चन. ते जी होती फक्त त्या दोन्ही ह्याच्यामध्ये थोडं हे झालं, मला थोडं समज नाही गेलं ते.
आले होते ना? ओके.
म्हणजे उजवीकडून 17 आणि उजवीकडून परत 9 म्हणलं होतं, ते डिफरन्स म्हणजे येईच नाही गेला, ते मायनस उजवीकडून उजवीकडून मायनस करायचं होतं ना ती.
बरोबर आहे.
त्याच्यामध्ये काही त्याच्यात लय गप जातं. त्या दोन टाईपवर घ्या की जरा क्वेश्चन जमलं तर युट्यूबला सेशन एखादं म्हणजे
बरं ठीक आहे, मी आपण तेही करूया, तेही करूया.
पूर्ण टाईप तिन्ही पण घ्यायची होती ती.
मला ते पाठवून दे क्वेश्चन्स, आपण घेऊ. हं?
हो सर, म्हणजे क्वेश्चन माहित नाही.
मला एकदा काय कर, प्रॉपर व्हॉट्सअपवर मेसेज कर, कोणते कोणते क्वेश्चन कसे आले कागदावर लिहून पाठव, म्हणजे विद्यार्थ्यांना अजून प्रॉपर गायडन्स करता येईल आपल्याला.
हा हा. हा सर, सर पाठवतो सर.
चालते सर, काय हरकत नाही सर. Thank you सर, 100% कॉन्फिडन्स होता सर.
confidence वाढला ना तुझा? बहुत बढिया, बहुत बढिया, बहुत बढिया. आणि जेवढे मी काय तुम्हाला 15-15, 20 क्वेश्चन लिहून दिले होते, आपल्या सगळ्या पोरांमध्ये ते व्हायरल करशील.
हा सर.
ओके.
तुमची ते ते टेस्ट सिरीज आहे ना तुमची, ते I N डिजिटलला सोल्युशन बघून काढला, काही सोडवलो पहिले चार पाच आणि त्याचे सोल्युशन बघून काढलो.
हा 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 हा. बरं.
त्याच्यापैकी मॅक्झिमम ते तुम्ही जी पॅटर्न जे म्हणाले की नाही, त्याच्या पलीकडचं कुठलंच एक सुद्धा हार्ड नाही.
मस्त मस्त.
तुम्ही जेवढं हार्ड गेलं की नाही, त्याच्यापेक्षा पण इजी आहे.
बहुत बढिया.
ते पोरं पण म्हणले ते सर युट्यूबला असं ते काय, बरं त्याच्यापेक्षा पण सोपं आहे सर.
अरे अरे.
झाला बरं का तुमच्यामुळे, खरंच शपथ सर, खरंच.
नक्की नक्की. आता 3 तारखेला फक्त आउट ऑफ मार्क्स घेतलेल्याचा फोन करा.
100% आउट ऑफ मार्क याचा प्रयत्न करतो बघा सर मी.
नक्की नक्की.
सर
कल्याणकरलाही सांग आणि चांगलं करा.
आम्ही म्हणजे दोघं तिघच आहोत सर, म्हणजे एकाने पेपर दिला नाही बरं, आम्ही तिघ क्लासला होते तिथे आपल्या औरंगाबादला.
बरं. हो, माहिती ना मला.
आणि म्हणजे एक दोन मित्र.
सेंटर काय होतं रे तुझं?
हा,
सेंटर कोणतं होतं?
सेंटर नांदेडच होती इथं ion digital.
Nanded I digital. Okay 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 okay.
दिला ते एक्झाम डेट येत नाही त्यामुळं.
बर बर.
हम्म.
तेवढे 10-15 क्वेश्चन जे मी लिहून दिले ना, ते आपल्या ग्रुपच्या पोरांना नक्की व्हायरल कर, मात्र ऑफलाईनच्या सगळ्या पोरांना.
हा, ते फोटो काढून वर.
हो हो, फोटो काढून आपल्या ग्रुपमध्ये टाकून दे.
आता ते लई किचकट लिहिलं आहे मी, बरं कसं पाठवत नाही.
<laughs> ठीक आहे, त्या टाईपचे तरी क्वेश्चन पाठव पोरांना, कमीत कमी पोरांना ते तर लक्षात येईल.
बरं, चाल.
हा
मी युट्यूबला जे गेले सर टेस्ट सिरीज मधली आहे की नाही, ऍक्च्युअल नाही, त्याच्या पलीकडे काहीच नाही सर.
हा, बरोबर.
हम्म. सोपा गेला सर एक.
चाल, ये पेपर दे आणि पेढे घेऊन ये लवकरात लवकर 3 तारखेचे.
100% 100%, 100%. हा, thank you sir, thank you sir.
चालेल. Thank you, thank you so much.